जीवापाड कष्ट करून मुलांना लहानाचं मोठं केलं, त्याच त्याच मुलांनी शेवटी आपल्या म्हाताऱ्या आईला वाऱ्यावर सोडून दिलं. याच आशयाची कथा मित्रांनो. बायजाबाई एक सर्वसामान्य कुटुंबातील स्त्री होती. खूप कष्ट करणे, मेहनत करून तिनं आपला संसार फुलवला होता. बायजाबाईला एकूण 2 मुले आणि एक मुलगी अशी 3 अपत्य होती. बायजाबाईचा नवरा मुलं लहान असतानाच वारल्यामुळं संसाराची सर्व जबाबदारी ही बायजाबाईवरच येऊन पडली होती. लहान मुलांना सांभाळणं आणि दुसऱ्याच्या शेतात कामाला जाणं आणि रोजीरोटी कमावणं अशा प्रकारे बायजाबाईचा संसार चालू होता. आता मुलं हळूहळू मोठी होत होती. थोरला मुलगा सखाराम, धाकला भिवा आणि छोटीशी मुलगी आशा अशी 3 मुलं आपल्या आईला मदत करत होती. बायजाबाई खूप कष्टाळू होती. बायजाबाईला 2 धीरे होते. ती बायजाबाईशी नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणावरून भांडण काढत असत, पण बायजाबाई कधीच डगमगली नाही. ती ताट मानेने त्यांच्याशी झुंजत राहिली. पोरं आता मोठी होत होती. थोरला सखाराम यंदा 10वीला गेला होता. तो चांगल्या मार्काने पासही झाला होता. धाकला भिवाजी हा 8वी पर्यंत शाळा शिकला आणि त्यानं शाळा सोडून दिली आणि तो शेतात काम करू लागला होता. सखारामला 10वीला चांगली मार्क पडली. आता त्याला नोकरी लागल असं बायजाबाईला वाटत होतं. गावातील शिकलेल्या 4 लोकांकडे जाऊन बायजाबाईनं पोरगा आपलं 10वी पास झालंय, आता काय करावं अशी विचारपूस केली. कोणत्या शाळेत घालायचं, पुढं काय करायचं याविषयी तिनं त्या लोकांशी विचारविनिमय केला होता. 10वी झाली की मास्तरची नोकरी लागतच होती, पण सखारामचा चुलता राजाराम हा जरा धूर्त होता. सखारामचा हा 10वी पास झालेला त्याला अजिबातच बघवलं नाही. त्यानं एके दिवशी सखारामची शाळेची सर्व कागदपत्रे सखाराम घरी नसताना, सखारामच्या घरी कोणीच नसताना तो गपचीप घेऊन गेला आणि ती फेकून दिली. त्यामुळे सखारामला लागणारी नोकरी पण आता लागणार नव्हती. नोकरीवर आता पाणी पडलं होतं. सखाराम आता दुसऱ्याच्या शेतात कामाला जाऊ लागला होता. धाकला भिवाजी हा शाळा सोडून देऊन लोकांच्या बागेत कामाला जायचा आणि धाकली आशाही आता मोठी झाली होती. तिचं लग्न करायचं ठरलं होतं. आता सखाराम हा पुण्याला कंपनीमध्ये कामाला गेला होता. धाकला भिवाजी आपल्या घरीच होता. अशा प्रकारे 5-6 वर्षाचा काळ निघून गेला होता. सखारामचं आता लग्न करायचं होतं. शेजारच्याच गावात एक मुलगी पाहून सखारामचं लग्न उरकण्यात आलं होतं. बायजाबाईला आपल्या डोक्यावरचं वज कमी झालं असं वाटत होतं. सखारामच्या बायकोचं नाव सखुबाई. आता बायजाबाईच्या प्रपंचाची जबाबदारी बऱ्यापैकी कमी झाली होती. 4 एकर जमीन आता चांगल्या प्रकारे पिकू लागली होती. भिवाजी खूप कष्ट करत होता. बायजाबाईला आता चांगलं दिवस आलं असं तिला वाटत होतं. नंतर छोटा भिवाजीला बायजाबाईचा चुलत भाऊ भीमराव याची मुलगी केली आणि पोरांच्या कर्तव्यातून बायजाबाई आता मुक्त झाली होती. तिला वाटत होतं आता आपल्याला सुखानं दिवस घालवायला काहीच अडचण नाही, आता सुखाचे दिवस आले. पण नीतीच्या मनात वेगळंच होतं, तसं काही घडलंच नाही. बायजाबाईच्या डोक्यात जो विचार होता त्याच्यापेक्षा खूपच वेगळं ठरलं होतं, उलट झालं होतं. भिवाजीच्या बायकोचं नाव यमुना असं होतं. सखाराम आणि भिवाजी यांचं असं काही भांडण नव्हतं. पुढे सखारामला 2 मुले झाली. ती आता शाळेत जाऊ लागली होती. भिवाजीला एक मुलगा झाला होता. एकत्र कुटुंब होतं, ते आता विभक्त झालं होतं, कारण दोन्ही सुनामध्ये कुरबुर वाढली होती. एकमेकीचा दोघी इसाळ करत होत्या. धुणे भांडी या गोष्टीवरून त्यांच्यात खटके उडत होते. त्यामुळं भिवाजी आणि सखाराम यांनी वेगळं राहायचा निर्णय घेतला होता. सखारामचं घर पूर्वेकडे तर भिवाजीचं घर पश्चिमेकडे होतं. बायजाबाईचं घर दोघांच्या घरांच्या मध्ये साधं घर बांधण्यात आलं होतं. बायजाबाई स्वतःच करून खात होती. स्वतःचे कपडे स्वतः धुणं आणि स्वतःचा स्वयंपाक स्वतःच करून खाणं, हिच्याशिवाय तिला पर्याय नव्हता. दोन्ही सुना तिच्याकडे बरं बघत नव्हत्या, त्यामुळे ती वेगळी राहिली होती. आता बायजाबाईचं वय वाढत चाललं होतं, त्यामुळे तिला आजारी आता जवळ करू लागले होते. बायजाबाईला भाऊ नसल्यामुळं बापाच्या हिश्श्याची 2 एकर जमीन होती.
तीही सखाराम आणि भिवाजी या दोघांनी विकून टाकली होती आणि त्याच पैशावरून सखाराम आणि भिवाजी यांच्या भांडण चालू झालं होतं. सखारामनं मी म्हातारी सांभाळतो म्हणून जास्तीचे पैसे घेतले होतं. आता मात्र म्हातारीचं वय वाढलं होतं, म्हातारीचा आजार वाढत होतं. भिवाजी मात्र म्हातारीकडे येतच नव्हता. म्हातारीचा जीव मात्र भिवाजीसाठी तीळ तीळ तुटत होता. म्हातारी आता सखारामकडे होती. सखाराम तिचं सर्व पाहत होता. मात्र ही गोष्ट सखारामची बायको सखूबाईला हिला मान्य नव्हती, तिला पटत नव्हतं. ती नवऱ्याशी सारखी भांडायची. तुम्हाला एकट्यालाच जन्म दिलाय का तिनं, त्या धाकल्यालाही दिलाय की जन्म, असं ती म्हणायची. आणि त्यामुळं हळूहळू म्हातारीकडं बघण्याचा दृष्टिकोन त्याचाही बदलला होता. तोही आता टाळाटाळ करू लागला होता. बायजाबाईकडे दोन्ही मुलांचं दुर्लक्ष झाल्यानंतर बायजाबाईनं आपली लेक मुलगी आशाबाई हिच्याकडे जाण्याचा निर्णय घेतला. तिच्या घरी काही महिने ती जाऊन राहिली. जवळजवळ आशाबाईच्या घरी ती 6 महिने राहिली होती. पण त्या 6 महिन्याच्या काळामध्ये सखाराम आणि भिवाजी दोघांनीही साध्या आपल्या आईची चौकशी सुद्धा केली नव्हती. पुढे काही दिवसानंतर बायजाबाईची मुलगी सुनंदानं आपल्या आजीला आपल्या घरी घेऊन गेली. दोन्ही मुलं मात्र म्हातारीकडे फिरकली सुद्धा नाहीत. कोणाची म्हातारी आणि सांभाळत होतं कोण? पहा, येथे दोन्ही मुलं आपल्या प्रपंचात गुंतले होते. ज्या म्हातारीनं हाडाची काड करून मुलांना लहानाचं मोठं केलं होतं, तिच्याकडे ही दोन मुले पाहायला सुद्धा तयार नव्हती. वंशाचा दिवा असावा म्हटलं जातं, पण अशा प्रकारची मुलं जर असतील तर तो वंशाचा दिवा नसलेला बरा, वंश न वाढलेला बरा असंच म्हणावं लागेल. अखेर बायजाबाईचा शेवट नातीच्याच घरी झाला. आणि ही बातमी जेव्हा सखाराम आणि भिवाजीला समजली, आता मात्र दोघांनाही रडू येऊ लागलं होतं. आता मात्र दोघांनाही रडू येत होतं, पण वेळ निघून गेली होती. बायजाबाई आता ह्या जगात नव्हती, जगात नव्हती. धन्यवाद, धन्यवाद.